दिसतंय का मला एकदा सांगा. आहे, लाईव्ह आहे, पटकन या सगळ्यांनी. मोहनजी, शुभमजी, चला. हा थोडंसं काम निघालं होतं त्यामुळे सात ऐवजी आठ वाजता आपण या ठिकाणी हे लाईव्ह घेतोय आणि पुढचं लाईव्ह साडेनऊला असणार आहे बुद्धिमत्तेचं. ओके, गणिताचं. आवाज येतोय का एकदा मला सांगा पटकन, म्हणजे आपल्याला सुरू करता येईल. आज जीकेचे प्रश्न बघणार आहोत आपण आणि आलेले प्रश्न घेणार आहोत. काय, चला, मला तर येतोय आवाज, येतोय आवाज? ओके, चला. आलेले प्रश्न आहे, पीवाय क्यू आहे, तलाठीचे पेपर घेतोय या ठिकाणी आपण. अठ्ठावन्न नंबरचं सेशन आहे. आर्य समाज चळवळीबद्दल खालील विधानांचा विचार करा असं म्हटलंय. स्वामी विवेकानंद हे आर्य समाज चळवळीचे संस्थापक होते. आर्य समाजाचे पहिले एकक औपचारिकरित्या अठराशे पंच्याहत्तर मध्ये बॉम्बे येथे स्थापन करण्यात आले होते. एकक, एकक म्हणजे शाखा म्हणूया आपण त्याला. ओके, त्याबद्दल हा प्रश्न आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. बघा, दोन्ही बरोबर आहे, दोन्ही नाही, फक्त दोन, फक्त एक. काय म्हणताय? पहिली गोष्ट, आर्य समाज म्हटलं की स्वामी विवेकानंद बरोबर आहे का? आणि दुसरं, अठराशे पंच्याहत्तर बॉम्बे बरोबर आहे का? आणि हे आलं पाहिजे, हे चुकवून चालणार नाही. चलो, किती जणांची उत्तर बरोबर येत आहेत मला बघू द्या जरा. बघा, आर्य समाज म्हटलं की स्वामी विवेकानंद नाही, स्वामी दयानंद सरस्वती. पहिलं विधान तर चुकलं. हा, दुसरं बरोबर आहे की अठराशे पंच्याहत्तर मध्ये मुंबई या ठिकाणी पहिली शाखा आहे, सुरुवात त्या ठिकाणी आहे स्वामी दयानंद सरस्वती. किती सहज चुकवलं बघा. काही जणांना दयानंद विवेकानंद असं नामसाधर्म्यात सुद्धा घोळ होऊ शकतो. त्यांनी टाकलंच त्यासाठी, ते <laughs> टाकलंच त्यासाठी आहे. जमलं? किती जणांचं चुकलं मला सांगा. बघा किती सोपा, पण विचारला कसा आहे प्रश्न. प्रश्न दिसतो तो सोपा आहे, पण तेवढं सोपं नाहीये ते. बघा, पुढचा प्रश्न आहे, अठराशे अठ्ठ्याण्णव मध्ये टिंबटिंब यांनी वाराणसी येथील केंद्रीय हिंदू महाविद्यालयाची स्थापना केली. अठराशे अठ्ठ्याण्णव वर्ष आहे, वाराणसी ठिकाण आहे आणि हिंदू केंद्रीय हिंदू महाविद्यालय आहे. कोण? अरुणा आसफ अली, ॲनी बेझंट, सरोजिनी नायडू, कमला नेहरू. बघा, उत्तर देता आलं पाहिजे. तुमच्या कमेंट्सकडे माझं लक्ष आहे. चलो, काय तुमचं उत्तर काय येत आहे? ॲनी बेझंट. आणि हा प्रश्न अनेक वेळा आला. ॲनी बेझंट यांनी हे सुरू केलंय. अनेक वेळा हा प्रश्न तुमच्या समोर आहे, तुम्हाला विचारला गेला आहे. आणि हेच प्रश्न जे तलाठीसाठी आपण घेतोय हे तुम्हाला धर्मादाय आयुक्तसाठी सुद्धा कामाला येणार आहेत. हेच प्रश्न तुम्हाला ग्रामसेवक भरतीसाठी सुद्धा कामाला येणार आहेत, लक्षात ठेवा. म्हणजे जी के आहे, जी के जी के आहे, ते सगळीकडे त्याचा एकदा बेस तयार झाला की सगळीकडे जमतं. कोणत्या संस्थेने भारताचा भूस्खलन नकाशा लँडस्लाइड मॅप ऑफ इंडिया हा तयार केला? केंद्रीय जल आयोग, राष्ट्रीय आपत्ती निवारण दल एनडीआरएफ म्हणतो आपण त्याला, National Aeronautics and Space Administration NASA म्हणतोय, भारतीय अंतराळ अंतराळ संशोधन संस्था म्हणतोय. भारताचा भूस्खलन नकाशा बघा बरं, उत्तर देता आलं पाहिजे. आता हा प्रश्न भारी आहे आणि हा जमला पाहिजे. तीन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. जी इस्रो नावाची संस्था आहे बघा, एकतर नासा करणार नाही, नासाचं तिकडे अमेरिकाचा विषय आहे. भारताचा भूस्खलन नकाशा हा इस्रोने, आता हा इस्रो करतोय म्हणजे थोडंसं उपग्रह वगैरे त्याची मदत घेतली जाणार, तो एक मुद्दा तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचा आहे. ओके, कारण ती एक अंतराळ संशोधन संस्था आहे आपली. नागरिकत्व अधिनियम एकोणीसशे पंचावन्न आहे, त्याच्या अंतर्गत जन्माने भारतीय नागरिकत्व मिळू शकतं. जन्म झाला तुमचा ना, तुम्ही भारताचे नागरिक आहे. कलम कोणतं? पाच सहा चार तीन. चार नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कोणतं कलम आहे हो जे तुम्हाला तुमचा जन्म झाला म्हणजे नागरिकत्व भेटतं? आता हा नागरिकत्व अधिनियमामधलं कलम आहे, हे काही भारतीय राज्यघटनेमधलं कलम नाही विचारत मी तुम्हाला. कोणतं कलम? कलम तीन, नागरिकत्व कायद्याच्या कलमावर प्रश्न विचारला आहे. थोडंसं काय वाचायचंय ना ते कळू द्या, नाहीतर मग मी माझं माझं वाचतोय, परीक्षेला येतंय वेगळं, माझा चाललाय अभ्यास तिसराच, असं करू नका. मी पुढे जातोय. तेरा डिसेंबर एकोणवीसशे शेहेचाळीस रोजी यांनी उद्देश संकल्प म्हणजे ऑब्जेक्टिव्ह रेझोल्युशन मांडला. बघा बरं का, आता इथे खरं म्हणजे काय माहिती का, हे टीसीएस वाले ते काय करतात, हिंदीचं मराठीमध्ये अनुवाद करतात आणि त्याला हे काही मराठी लोक तज्ज्ञ वगैरे जास्त काही ठेवत नाही असं मला वाटतं. त्याला आपण मराठीमध्ये काय म्हणतो माहिती का, याची प्रास्ताविक जी आहे तिची उद्देशिका म्हणतो, उद्देशपत्रिका ते म्हणतो. आता इथे थोडंसं शब्दामध्ये फेरफार आहे. मग ती कोणी मांडली होती? जे बी कृपलानी, सरदार वल्लभभाई पटेल, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, जवाहरलाल नेहरू यांनी ती मांडली होती. संविधानाची उद्देशपत्रिका, उद्देशाचा ठराव म्हणतो आपण त्याला. त्याचा पुढे मग प्रास्ताविकेमध्ये रूपांतर झालेलं आहे. ओके, ते चुकायला नको, जमवतायत ना. पुढे जातोय मी. चला, पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे. अल्पसंख्याकांसाठीच्या कौशल्य विकास उपक्रम शिको आणि और कमाओ, शिको आणि कमवाच्या उद्दिष्टा उद्दिष्टांचे खालीलपैकी कोणतं चुकीचं उद्दिष्ट आहे असं म्हटलंय बघा. तुम्हाला योजनेवर हा प्रश्न आला, योजना आणि ते अल्पसंख्याकांसाठीच्या योजनेवरचा हा प्रश्न आहे. पहिलं म्हणताय तेराव्या योजनेच्या कालावधी दरम्यान अल्पसंख्याकांच्या बेरोजगारीचा दर कमी करणे, उपेक्षित अल्पसंख्याकांसाठी उत्तम उपजीविकेचे साधन निर्माण करणे आणि त्यांना मुख्य प्रवाहात आणणे, कमवा आणि शिका. काय एक, दोन्ही नाही, दोन, दोन्ही. सहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. चला, काय वाटतं तुम्हाला? चालू घडामोडीचा प्रश्न आहे.
आता शिका आणि कमवा, कमवा म्हटल्यावर काय होतं, रोजगार देण्याचा प्रयत्न आहे. जे अल्पसंख्याक आहे त्या ठिकाणचा बेरोजगारीचा दर कमी करणे हे या ठिकाणी उद्दिष्ट होतं की नव्हतं? बेरोजगारीचा दर कमी करणं हे उद्दिष्ट नव्हतं. तर उपेक्षित अल्पसंख्याकांसाठी उत्तम उपजीविकेचे साधन तयार करणे आणि त्यांना मुख्य प्रवाहात आणणे हे या ठिकाणी उद्दिष्ट होतं. चुकीचं एक आहे याच्यात. आता बेरोजगारी कमी करण्यासाठी नोकऱ्या द्याव्या लागतील डायरेक्ट, फक्त कमवा आणि शिका त्याने होणार नाहीये, ते फक्त उपजीविकेसाठी विषय तो. जे शिका आणि कमवा आहे ते फक्त उपजीविकेसाठीचा विषय होता. त्याच्यामुळे पहिला विधान जे आहे त्या ठिकाणी चुकतंय, पहिलं चुकीचं आहे. सहाचं उत्तर तुमचं एक आलं पाहिजे. मी पुढे जातोय बघा, चालू घडामोडीवर कसे प्रश्न येतात ते जरा बघा, नाहीतर मग करतोय मी तलाठीची तयारी, बघतोय वाट, आणि मी जर योग्य दिशेने करत नसेल तर मग माझी लागेल वाट. अशी वाट आपल्याला लागू द्यायची नाही अजिबात. बघा प्रश्न काय, राष्ट्रीय स्तरावर खालीलपैकी कोणतं मंत्रालय हे धरणाशी संबंधित मार्गदर्शन म्हणजे बाबीवर तांत्रिक कौशल्य आणि मार्गदर्शन प्रदान करतं. बघा धरण धरणं बांधायचे त्याचं तांत्रिक कौशल्य त्या संदर्भातलं मार्गदर्शन करणारं मंत्रालय कोणतं? केंद्रीय जल आयोग, राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण, राष्ट्रीय आपत्ती निवारण दल, केंद्रीय भूजल बोर्ड. सात नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. काय वाटतं तुम्हाला? हे जे धरणं आहे ना, धरणं, केंद्रीय जल आयोग जो आहे का, C W C central water commission आपण ज्याला म्हणतोय, तो धरणासंदर्भातलं मार्गदर्शन करणार की कुठे धरण झालं पाहिजे, नाही झालं पाहिजे, ते उंची किती असावी, काय असावं, ते सगळं त्या ठिकाणी सांगणार केंद्रीय जल आयोग. पुढे बघा, जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये प्रसिद्ध झालेले coaching beyond my days with the Indian cricket team. बघा, coaching beyond my days with the Indian cricket team या शीर्षकाचं पुस्तक कोणी लिहिलंय? इंटरेस्टिंग आणि महत्वाचा असा हा प्रश्न आहे. Coaching beyond my days with the Indian cricket team कोणाचं पुस्तक आहे? आर कौशिक आणि आर श्रीधर, रवी शास्त्री आणि आर श्रीधर, चेतन शर्मा आणि आर श्रीधर, सौरव गांगुली आणि R Sridhar. Coaching beyond my days with the Indian cricket team. आठ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्ही देणार आहात. हे पुस्तक आर कौशिक आणि आर श्रीधर यांनी लिहिलेलं आहे. म्हणजे पुस्तकांवर सुद्धा तुम्हाला प्रश्न येणार. आता सध्या लेटेस्ट मधले चर्चेतले पुस्तकं तुम्हाला बघून ठेवावे लागतील. माहितीचा अधिकार दोन हजार पाच या संदर्भात या ठिकाणी प्रश्न आपण बघतोय. बघा काय म्हटलंय, कोणतं विधान चूक आहे, इथे जरा लक्ष देत जा. चुकीचं विधान कोणतं आहे आणि बरोबर विधान कोणतं आहे. पहिलं दिलं, सुरक्षा एजन्सीकडून मानवाधिकाराचं उल्लंघन केल्याच्या आरोपासंदर्भात मागणी केलेली माहिती केंद्र माहिती सरकारच्या मंजुरीनंतरच दिली जाईल.
सुरक्षा एजन्सी जर माहिती अधिकाराचं उल्लंघन करत असेल मानवाधिकाराचं, तर ती माहिती केंद्र सरकारची मंजुरी नंतरच दिली जाईल. सुरक्षा एजन्सीकडून मानवाधिकाराचे उल्लंघन केल्याच्या आरोपाच्या संदर्भात ही माहिती आरटीआय अधिनियमाअंतर्गत प्रकटीकरणापासून पूर्णपणे मुक्त आहे असं म्हटलंय. सुरक्षा एजन्सीबद्दलची माहिती म्हणतोय आपण. आणि तिसरं म्हटलंय त्या आरोपासंदर्भात मागणी केलेली माहिती केंद्रीय माहिती आयोगाच्या मंजुरीनंतरच दिली जाईल. इथे म्हटलं केंद्रीय माहिती आयोगाची मंजुरी, इथे म्हटलं केंद्र सरकारची मंजुरी, आणि इथे म्हटलं की विषयच नाही, ती पूर्ण मुक्त आहे, म्हणजे तिच्यात कोणी माहिती अधिकार टाकू शकत नाही आणि ती देण्याची गरजही नाही. तुम्हाला काय वाटतंय? नऊ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुमचं काय, चुकीचं काय? पहिलं म्हटलं की केंद्र सरकारच्या मंजुरीची गरज आहे का, तर ते विधान चुकतंय. केंद्र सरकारच्या मंजुरीची गरज या ठिकाणी अजिबात नाही. ओके. दुसरं जे म्हटलंय की ती मुक्तच डायरेक्ट, तेही चुकीचं आहे. हा, या ठिकाणी सुरक्षा एजन्सी आहे, मानवी अधिकाराचं उल्लंघन केल्याचा आरोप त्या ठिकाणी असेल आणि त्या संदर्भात माहिती मागितली गेली तर केंद्रीय माहिती आयोगाची मंजुरी घ्यावी लागेल आणि नंतर ती माहिती देता येईल. ते चुकीचं एक आणि दोन आहे, बरोबर फक्त तीन आहे. माहिती अधिकारावर काय प्रश्न येतोय का तो बघा. बघा, हे तुम्हाला आहे ना आता थोडं समजदार बनावं लागेल, हुशार बनावं लागेल. आता वरवर अभ्यास करणारी पोरं तलाठी भरतीत तर टिकत नाही, तुम्हाला मी आत्ताच सांगतोय. म्हणजे वरवर केला आहे, वरच्यावर ठोकळे वाचतोय, हे ठोकळे वाचून होणार होणारा कार्यक्रम नाही, याला पुस्तक वाचावे लागतील. मी माहिती अधिकारावरचे सगळे लेक्चर तुमच्या बॅचमध्ये ऍड केलेले आहेत, ते तुम्हाला बघावे लागतील तिथे कंटेंटमध्ये जाऊन. त्याच्यावरच्या नोट्स तुम्हाला दिलेल्या आहेत, त्या वाचाव्या लागतील. ते जे वाचतील ते टिकतील. वर्ष दोन हजार तेवीस आहे, कोण पुरुषांच्या भालाफेक स्पर्धेमध्ये जगातील प्रथम क्रमांकाचा खेळाडू ठरतोय? आता तेवीसचं विचारलं, आता आम्हाला दोन हजार पंचवीस बद्दल बघावं लागेल. मी त्याचे चालू घडामोडीचे लेक्चर घेतोय, टाकतोय तुमच्या ऍपमध्ये. काल तलाठीच्या बॅचमध्ये कंटेंटमध्ये सगळे नवीन लेक्चर टाकले मी आता दोन हजार पंचवीस मधले करंट अफेअर्सचे. त्याच्यातही तुमचं मेच्या नंतरचं जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर चार महिन्याचे बाकी आहे, ते टाकणार आहे मी. ते लाईव्ह घेईल, काही काही रेकॉर्डेड टाकेल. कोणता खेळाडू होता मग तो? शिवपाल सिंह, देवेंद्र झांझरिया, अजित सिंह यादव, नीरज चोप्रा. आता भालाफेक स्पर्धा आहे पुरुषांची, जगात एक नंबर. दहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, त्याचं नाव होतं नीरज चोप्रा. आपल्याला माहिती आहे, गाजतंय नाव मागच्या चार वर्षामध्ये, पाच वर्षात. राज्य माहिती आयोगावर आणखी एक प्रश्न, हे तलाठीला आलेले प्रश्न आहे, हे काही माझे नाही, एम एने घेतलेले आहे, तलाठीला विचारलेले आहेत. काय अचूक आहे इथे जरा लक्ष द्या, चुकीचं काय, अचूक काय, अचूक म्हणजे बरोबर. दुसऱ्या अपिलात माहिती देण्यासाठीचा अभिनिर्णय दुसऱ्या अपिलाबद्दल, अभिलेखना लेखपालनाचे निर्देश, वाजवी कारण असल्यास कोणत्याही प्रकारचे चौकशीचे आदेश, त्याला सुमोटो अधिकार म्हटलं जातं. काय बरोबर आहे? राज्य माहिती आयोगाला कोणते अधिकार आहेत तुम्हाला माहित पाहिजे. चला, काय वाटतंय तुम्हाला? अकरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल.
तुमचं उत्तर बघा. पहिला मुद्दा, दुसऱ्या अपिलातील माहिती देण्यासाठीचा अभिनिर्णय. दुसरा अपील आहे त्या संदर्भात माहिती दिली पाहिजे. माहिती आयोगाला अधिकार आहे, यस आहे. अभिलेखना अभिलेख पालनाचे निर्देश म्हणजे जी काही डाटा आहे तो जतन करून ठेवावा लागेल, यस, या पॉवर सुद्धा आहेत. तिसरं, वाजवी कारण असेल तर कोणत्याही प्रकरणाचे चौकशीचे आदेश, ज्याला सुमोठा अधिकार म्हणतोय तो सुद्धा या ठिकाणी आहे. उत्तर चार येईल. आणि जे माहीत नाही तुम्हाला त्याचे उत्तर लिहून ठेवा, त्याचे नोट डाऊन करा. माहिती अधिकारावर एका पेपरमध्ये दोन प्रश्न येत आहेत. तलाठी भरतीवाल्यांनी जरा नीट लक्ष द्यावं लागेल या ठिकाणी, नीट लक्ष द्यावं लागेल तुम्हाला, आत्ताच सांगतोय मी. मागचे पेपर आपण कशासाठी अभ्यासतो माहिती का? काय परीक्षेला येतं हे आम्हाला कळायला पाहिजे. याला त्याला विचारायचं नाही अरे काय येतं परीक्षेला, कोणी तज्ञ नाहीये. मागचे पेपर हे तुमचं रोडमॅप असलं पाहिजे. किती जण मागच्या पेपरला धरून अभ्यास करतायत. आणि आता तलाठी भरतीवाल्यांना सगळ्यांना सांगणं आहे, तुमचा जर खरोखर चांगला अभ्यास झाला असेल आणि तुमचं जर थोडं आर्थिक परिस्थिती बरी असेल, तुम्ही फॉर्म भरू शकत असाल तर तलाठीच्या भरतीची वाट बघत बसू नका, ती तर येईल. पण तुम्हाला आता धर्मादाय आयुक्त पदाची भरती या ठिकाणी निघालेली आहे. त्याचे निरीक्षक पद आहेत, तलाठीपेक्षा भारी पद आहे. टायपिंग असेल तर वरिष्ठ लिपिकचं पद आहे, त्या ठिकाणी फॉर्म भरून टाका. जर तलाठी होण्याची तुमच्यात पात्रता असेल तर या ठिकाणी तुम्ही शंभर टक्के सिलेक्ट होतात. फॉर्म भरा, अजून तुमच्याकडे दोन पाच आठ दिवस आहे. ओके, त्याची नवीन बॅच आपण सुरू केली आहे, परफेक्ट घेतोय. दोन हजार अकरा जनगणना किती प्रश्न विचारले गेले? सोळा, एकवीस, तेवीस, एकोणतीस. प्रश्न काय येतो? प्रश्न किती विचारले गेले? एकोणतीस प्रश्नांची प्रश्नावली होती. असाही प्रश्न येऊ शकतो. सेठ जमतय का? देताय तुमच्यात उत्तर देतायत रवींद्रजी, मोहन, सुभाष, सुनील, मयूर, वैभव, अविनाश, भूमिका, शाहूराज, नीता, पवन. चला चला नक्कीच अनिताजी देतायत उत्तर. प्रयत्न करत चला, लिहत चला, कारण याच्यापेक्षा बेस्ट म्हणजे योग्य मार्गच नाही दुसरा कोणता. तलाठीचा बेस्ट कोणत्याही परीक्षेचा अभ्यास करण्याचा सगळ्यात बेस्ट मार्ग काय? आधी झालेले पेपर्स परफेक्ट करणे. झालेले पेपर ज्या विद्यार्थ्यांनी अभ्यासले त्यांना काय वाचायचंय, कोणाला कोणत्या मास्तरला विचारायची गरज नाही, कोणत्या तज्ञांनी मिळले इथे कोणी मास्तर लोक कुठून सांगतात काय वाचायचं, ते प्रश्न तरी का अभ्यासतात, त्याचं विश्लेषण करतात आणि तुम्हाला सांगतात बाबा हे वाच, आणि मग नंतर सांगतात मी सांगितलं होतं तेच आलं. ते कुठून येतं? इथूनच येतं. ओके, कोणाला भारतामध्ये प्लेगच्या साथीच्या काळातील त्यांच्या सेवेबद्दल कैसरे हिंद हे पदक देण्यात आलं होतं? बघा, प्लेगच्या साथीच्या काळात सरोजिनी नायडू, उषा मेहता, मादाम भिकाजी कामा, एनी बेझंट कोणी काम केलं होतं प्लेगच्या साथीमध्ये? तेरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि उत्तर तुम्ही देणार आहे. चला, मला कमेंट्स पाहिजे, मला उत्तरं पाहिजे. सरोजिनी नायडू यांना कैसरे हिंद हा या ठिकाणी किताब भेटला होता, पदवी भेटली होती ब्रिटिश त्या ठिकाणी ते द्यायचे. हा एकोणवीसशे आठ मध्ये रानडे इन्स्टिट्यूट ऑफ इकॉनॉमिक्सची स्थापना कोणी केली? बघा, आधुनिक भारताच्या इतिहासावर काय येतं तुम्हाला? आता धर्मादाय आयुक्तासाठी एक हे सिलेबसमध्ये इतिहासामध्ये आधुनिक भारताचा इतिहास हाच येतो, दुसरं काय? अरे तिकडचं आणि तलाठीचं काही वेगळं नसतं. काही जणांना वाटतं अरे धर्मादाय आयुक्ताला वेगळा अभ्यास करावा लागेल, तलाठीला वेगळा, अरे कशाला वेगळा करावा लागेल? सेम आहे सिलेबस, सेम. आणि त्या पद्धतीनेच तुम्ही अभ्यास केला पाहिजे असं मला वाटतं. एकत्रित अभ्यास करत चला, अभ्यास करा, पोस्ट कोणती तुमची निघून जाईल. कोणाचं कोण आहे? Ranade Institute of Economics, M G Ranade, Gopalkrishna Gokhale, doctor Ambedkar, Dadabhai Naoroji. चौदा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आणि गोपाळकृष्ण गोखले यांनी या ठिकाणी या संस्थेची स्थापना केली होती. भारताच्या संसदेने तिहेरी तलाकची प्रथा बेकायदेशीर आणि असंवैधानिक घोषित केली आणि जुलै टिंबटिंबमध्ये त्यास एक दंडनीय कृत्य ठरवलं. तिहेरी तलाकची प्रथा बेकायदेशीर आणि असंवैधानिक कधी कधी दोन हजार सतरा, वीस, अठरा, एकोणवीस. निर्णय कधीचा? पंधरा नंबरचा प्रश्न आहे. दोन हजार एकोणीस मध्ये असा कायदा संसदेने केला होता. पुढे आहे डीएनए मधील आम्लारी आणि शर्करा यांच्या दरम्यान तयार झालेल्या बंधाचे नाव काय आहे? डीएनए, त्याच्यातील आम्लारी, त्याच्यातल्या शर्करा यांच्या दरम्यान जो बंध तयार होतो आहे त्याला काय म्हणतो आम्ही? ग्लायकोसाइड बंध, हायड्रोजन बंध, पेप्टाइड बंध, फॉस्फोडायस्टर बंध. इंटरेस्टिंग आणि महत्वाचं उत्तर देता आलं पाहिजे. आम्लारी आणि शर्करा यांच्या दरम्यान जो बंध तयार होतो, विज्ञान, सामान्य विज्ञान, आणि इथलचे प्रश्न चुकतात बरेच जणांचे, तो ग्लायकोसाइड बंध आहे. बघा शर्करा आली ना, ग्लुकोज वगैरे असं थोडंसं लॉजिकली तुम्ही त्या ठिकाणी जाऊ शकता. हम्म पण या प्रश्नपत्रिका मी ज्या घेतोय या धनाधन धनाधन वाचा, लिहा. या पीडीएफ मी तुम्हाला तुमच्या तलाठीच्या चाणक्य बॅचमध्ये देतोय, तिथून पीडीएफ डाउनलोड करून घ्या. प्रिंट काढायची गरज नाही, प्रिंटमध्ये पैसे खर्च करू नका. पीडीएफ स्वरूपात बघा, वाचा, नोट्स काढत चाला, नंतर त्याचे रिव्हिजन करा, वेळासारखा अभ्यास करा. मग तुम्ही तलाठीचा अभ्यास कराल आणि तुमचं तुम्ही दुसरी कोणती परीक्षा मध्ये दिली ना, तुमचं सिलेक्शन होऊन जाईल. नॉर्दर्न सरकार, ज्याला नॉर्दर्न सरकार म्हणतोय आणि कोरोमंडल किनारपट्टी म्हणतोय, ती कोणत्या समुद्र किनाऱ्याला लागून? आता मला कोरोमंडल तर माहित असतं. अंदमान, अरबी, बंगालचा उपसागर, लक्षद्वीप. आता कोरोमंडल म्हटलं की कोणत्या राज्याला लागून आहे हे आम्हाला माहित पाहिजे. मग ते राज्य आलं की मग ते बरोबर ते समुद्र किनारपट्टी येते. कोरोमंडलचा किनारा कुठे आहे? बंगालच्या उपसागराला लागून आहे. राज्य मला सांगायचंय कमेंट बॉक्समध्ये. हे आपण सगळ्यांनी केलंय, हे सगळ्यांनी केलंय आपण, आणि हे विसरलं नाही पाहिजे. उत्कल किनारपट्टी माहिती का? उत्कल, उत्कल, कोकण माहिती आहे आपल्याला, कोकण माहिती आहे. मलबार माहित पाहिजे. मी शिकवलंय हा, मी भूगोलाचे लेक्चर घेतले तुमचे, त्याच्यात बघा. भारतातील अल्पसंख्याक समुदायांचा समृद्ध वारसा जतन करण्यासाठी कोणत्या मंत्रालयाने हमारी धरोहर ही योजना तयार केली? बघा, हमारी धरोहर, धरोहर म्हणजे काय? आपला वारसा म्हणतो आपण. अल्पसंख्याक व्यवहार, संस्कृती, शिक्षण, पर्यटन, अल्पसंख्याक समुदायाचा समृद्ध वारसा जतन करायचा आहे, त्यासाठीची योजना. अठरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. आणि अल्पसंख्याक नावातच आहे, याच्यापेक्षा सोपं काय? अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालयच ते करणार आहे. पुढे इंटरनेटची कोणती सेवा वापरकर्त्यांना इंटरनेटवरून माहिती गोळा करण्याची अनुमती देते. आता हा संगणकाच्या अंतर्गत प्रश्न येतो. मी तुम्हाला सांगितलं माहिती अधिकारावर तुम्हाला प्रश्न येणार आहे, संगणकावर तुम्हाला प्रश्न येणार आहेत, ते करूनच ठेवावे लागतील तुम्हाला. बघा बरं का. आता कोणाची अनुमती घ्यावी लागते असा प्रश्न तुमच्या समोर आहे की जी अनुमती देतंय ते इन्स्टंट मेसेजिंग देतंय, डिस्कशन फोरम देतंय, ईमेल देतंय, डब्ल्यू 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 देतंय. एकोणवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा कोण देत आहे, डब्ल्यू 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 या ठिकाणी ही मान्यता देत आहे, लक्षात ठेवा. वर्ल्ड वाईड वेब असं आपण त्याला म्हणतो. यायात्सो हे कोणत्या राज्यातील केंद्रशासित प्रदेशातील पहिलं जैवविविधता वारसा स्थळ? यायात्सो, बघा बरं का, या या सो आता नाही विसरत तुम्ही. मणिपूर, जम्मू काश्मीर, लडाख, मेघालय, पहिलं जैवविविधता वारसा स्थळ त्या राज्यामधलं. आता तेव्हा थोडं नवीन होतं, आता थोडंसं नवीन आणखी चालू घडामोडीचे त्या ठिकाणी प्रश्न तुम्हाला विचारले जातील. हे लडाखमधलं होतं, कुठलचं आहे? लडाख, जम्मू काश्मीर आपल्यासाठी महत्वाचं आहे. हम्म पुढे जातोय मी. पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. सामान्यपणे टिंबटिंब वर्षापासून भारतात राहत असलेली एखादी परदेशी व्यक्ती बेकायदेशीररित्या स्थलांतरित नसलेली ही नागरीकरणाद्वारे भारताचं नागरिकत्व मिळवू शकते. भारतात राहते, परदेशी आहे आणि बेकायदेशीर स्थलांतरित नाहीये, कायद्यानुसार आलेली आहे, ती भारताची नागरिक कधी होईल? तिला किमान किती वर्ष भारतात राहावं लागतं? पाच, बारा, दहा, सात. एकवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, किती वर्ष भारतात राहावं लागतं? तिला कमीत कमी बारा वर्ष भारतात राहिल्यानंतर भारतीय नागरिकत्व भेटणार आहे. बघा बारा, लक्षात ठेवा, हे महत्वाचं आहे. नागरीकरणासंदर्भातले नियम आहेत, कोणता अधिनियम कायदा रोखण्याशी संबंधित होते. बघा मोर्ले मिंटो कायदा, सतीबंदी, शारदा कायदा, विधवा पुनर्विवाह कायदा. थोडंसं मला वाटतं चूक झाली या प्रश्नामध्ये, विधवा विवाह रोखण्यासाठी वगैरे असं काहीतरी पाहिजे होतं. हे बालविवाह रोखणं वगैरे त्या संदर्भातला तो कायदा होता, त्याचं नाव शारदा कायदा होता. थोडासा तो प्रश्न चुकला यांच्याकडून. ओके, आणि करतात ही चुका, T C S I B P S वाले चुका करतात. आता एक काल परवा जे हे आलंय बाहेर प्रश्नपत्रिका कोणतरी एका परीक्षेची, त्याच्यातही त्यांनी बऱ्याच चुका केल्या, विद्यार्थ्यांचे मला मेसेज आले. कसे समाज कल्याणचं कशाच तरी आलंय, माणसं हे रिस्पॉन्स शीट आलेलं आहे, त्याच्यातही चुका केल्या खूप. सुमारे सदोतीसशे धरणात गाळ साचल्यामुळे दोन हजार पन्नास पर्यंत त्यांच्या एकूण साठ्याचा सव्वीस टक्के भाग कमी होईल, ज्यामुळे भविष्यात जलसुरक्षा, सिंचन आणि वीज निर्मिती यात बिघाड होऊ शकतो, असा अभ्यास एका संस्थेने केला. ती संस्था कोणती? जागतिक बँक, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी, International Union for Conservation of Nature I U C N म्हणतोय आपण, संयुक्त राष्ट्रसंघ. बघा तेवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. संयुक्त राष्ट्रसंघाचा जो अभ्यास आहे का त्याच्यानुसार या ठिकाणी हा गाळ जर साचला धरणामध्ये तर त्याच्यामुळे साठा जो आहे पाणी साठा तो कमी होईल सव्वीस टक्के असं म्हणतोय संयुक्त राष्ट्रसंघ. युनोची त्या ठिकाणी तसा रिपोर्ट आहे युनोचा. कोणत्या राज्यामध्ये दिफू हे थंड हवेचं ठिकाण आहे? बघा दिफू, आसाम, बिहार, हरियाणा, पंजाब. चोवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. दिफू हे थंड हवेचं ठिकाण कुठे आहे? आसाम या ठिकाणी आहे. पुढे गोपाळ हरी देशमुख हे टिंबटिंब या टोपण नावाने ओळखले जात होते. आता हे कोणाला माहित नाही. महाराष्ट्राचा सिंह, महाराष्ट्राची शान, लोकहितवादी, जनहितवादी. हा सोपा प्रश्न लय वेळा विचारला तरी त्यांना काही कंटाळा येत नाही. ना एम पी एस सीला येतो ना सरळ सेवेला, कोणत्याच मंडळांना हा कंटाळा येत नाही. त्यांना आम्ही काय म्हणतो ते तुम्हाला माहिती आहे, मी सांगणार नाही. आजच्या लेक्चरमधले टॉप फॅन्स कोण आहेत? सोनू दाभाडे, सुभाष डोळे, शाहूराज, नीता नरोटे, गिरवन सोनवणे, अन्वी, पवन, शुभम, शरद आणि साहिल हे पहिल्या दहामध्ये आहेत. चला, हा तलाठी भरतीची बॅच आहे, चाणक्य बॅच या ठिकाणी तुमच्यासाठी आहे. निश्चितपणे ही बॅच तुम्ही जॉईन करा, तुम्हाला याचा खूप फायदा होणार आहे. थांबूया, धन्यवाद.
हॅलो.
हम्म.